यानंतर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये sayyad faizal नावाच्या एका तरुणानं आपल्या मैत्रिणीवरती गोळीबार केला. हाताला गोळी लागल्यामुळे या संबंधित मुलीला सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. ती मुलगी जखमी झाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्याच्या नंतर पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली. पण अटक झाली तरी आरोपीची मुजोरी काही केल्या कमी झालेली दिसली नाहीये. पोलीस ठाण्यामधून बाहेर येताना त्यानं माध्यमांना बघून प्रतिक्रिया दिली आहे. बाहेर आल्याच्या नंतर आणखी दोन तीन मुलींना गोळ्या मारेन असं त्यानं म्हटलंय.
चांगला घ्या रे बाबा, गोरा आणि हो ना.
हाँ, एकदम जरा आवाज उससे लड़के पटना है बस जरा क्या, और फिर दो तीन लड़के गोलियां मारता है बस.
जरा ऐसे देखने
begumpura police station च्या हद्दीमध्ये काल रात्री एका आरोपीच्या विरुद्ध एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस या कलमावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या जुन्या रेकॉर्डप्रमाणे आम्ही याच्या अगोदर त्याच्यावर एम पी डी ए आणि इतर कायद्याने सुद्धा कारवाई केली होती. त्याच्या तो जामिनावर बाहेर असताना विभिन्न गुन्हा केलेला आहे. त्या त्याच्याविरुद्ध त्याला कालच्या गुन्ह्यामध्ये आपण अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुढील कायदेशीर कारवाई आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आता त्यात तो जो बोललेला आहे त्याच्यावर कायद्याचा वचक राहावा, धाक राहावा म्हणून अजून जी काही प्रभावी कृती प्रतिबंधक कारवाई करणे गरजेचं आहे तर ती त्यामध्ये करण्यात येईल आणि यापूर्वी सुद्धा त्याच्यावर एमपीडीएची कारवाई आपण केलेली आहे.